नमस्कार, जय शिवराय. मी Navnit Yashwantrao आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत कवी गोपाळ वेखंडे यांची कविता. सध्या परिस्थितीवर आणि समाजमनावर झालेल्या परिणामांचं हे सुंदर विश्लेषण या मुक्त हस्तछंदाच्या काव्याच्या माध्यमातून कवी गोपाळ वेखंडे यांनी आपल्यासमोर ठेवलं आहे. कवितेचं शीर्षक आहे, पोरी तुला बदलायचं आहे. मुलगी शाळेत येते भिरभिरणाऱ्या नजरा झेलीत. मुलगी शाळेत येते भिरभिरणाऱ्या नजरा झेलीत, रस्त्यातून, बाजारातून, गेटपासून थेट वर्गापर्यंत. लिहिते वहीत गुरुजी सांगतात ते शब्द, वाक्य, म्हणी, सुविचार आणि साठवते डोक्यात लादल्यागत. ऐकते भाषण स्त्री पुरुष समानतेवर आणि बोलतेही सर्व साहवून. मूल्य शिक्षणासह ती लिहितेही स्त्री स्वातंत्र्यावर भरभरून. आरक्षण, विविध क्षेत्रातील संधींबाबत पुरुष प्रधानतेचे गोडवे गात. तरीही बसते ती आवरून सावरून बाकावर, तरीही बसते ती आवरून सावरून बाकावर, घाण लागू नये अंगाला मनाला ही काळजी घेत. आणि मंदिरात प्रवेशताना जशी वाजते ना घंटा, आणि मंदिरात प्रवेशताना जशी वाजते ना घंटा, तशी होते प्रार्थना आणि घड्याळाच्या काट्याबरोबर पाझरते तत्वज्ञान. ओतली जातात अक्षरे, वाक्ये, पुस्तके रिते होईपर्यंत. खचाखच कोंबाव्यात वस्तू तसे पाजले जातात डोस. घरी बाबाही देतात जाणता सल्ला कधी कधी, घरी बाबाही देतात जाणता सल्ला कधी कधी. आई ही उलगडते तिचीच इतिहासाची पाने. फळ्यावर गणित मांडावीत तशी मांडले जातात अनुभवांचे पावसाळे. फळ्यावर गणित मांडावीत तशी मांडले जातात अनुभवांचे पावसाळे. ती मात्र आपल्या गुरुजींच्या समोर असूनही समजते स्वतःला असुरक्षित. कारण तिने वाचलेले असते कालच्या पेपरात, कारण तिने वाचलेले असते कालच्या पेपरात बाबाविषयी, साधूविषयी आणि तिच्या प्रिय गुरुजींविषयी सुद्धा. सगळेच विषय बाजूला सारून पोरी तुला बदलायचं आहे, घडायचं आहे. सगळेच पाऊस नसतात ग सलगी करणारे, सगळेच पाऊस नसतात ग सलगी करणारे. तू फक्त तुझ्यात रुजणारा पाऊस आजमावून बघ. आणि अशा भेदरलेल्या स्थितीतही तुला लाभलेल्या पणतीतून निरख स्वतःला. बघ कुणाची नजर भिरभिरते का तुझ्या देहावरती, बघ कुणाची नजर भिरभिरते का तुझ्या देहावरती.